मुलगा किंवा मुलगी ही म्हातारपणाची काठी असते असं आपण अनेकदा लोकांकडून ऐकलंय आणि म्हणूनच लोकांना आपल्या आयुष्यात मुलगा आणि मुलगी हवी असं वाटत असतं, जेणेकरून म्हातारपण चांगलं पार पडावं. ही गोष्टसुद्धा खरी आहे, कारण घरात फक्त मुलगा सून आणतो. सून आल्यानंतर मुलगा आपल्या पत्नीच्या खांद्यावर जवळजवळ सगळी जबाबदारी टाकतो आणि मग सून ही सासू आणि सासऱ्याच्या म्हातारपणाची काठी बनते. होय, माझा विश्वास आहे की ती सूनच आहे जिच्या पाठिंब्यानं वृद्ध सासू आणि सासरे आपलं आयुष्य चांगलं घालवतात. सुनेला तिच्या सासू आणि सासऱ्यांची संपूर्ण दिनचर्या माहीत असते. कधी आणि कोणता आणि किती चहा द्यायचा, नाश्त्याला काय द्यायचं, जेवण काय बनवायचं, कोणत्याही परिस्थितीत जेवण रात्री नऊच्या आधी बनवायचं, सायंकाळी झोपताना दूध द्यायचं, पायाला तेल लावायला द्यायचं. सासू सासरे आजारी पडले तर सून मनापासून त्यांची काळजी घेत असते. सून एक दिवस आजारी पडली किंवा माहेरी निघून गेली तर सगळं घर हादरून जातं. पण मुलगा पंधरा दिवसांच्या प्रवासाला गेला तरी सुनेच्या भरवशावर घर सुरळीत चालतं. सून नसताना सासू सासरे यांना कोणीतरी आपली काठी हिसकावून घेतली आहे असं वाटतं. त्यांना दुसरं कोणीही विचारत नसतं. जावई आणि मुलगी फक्त पाहुणचार करू शकतात, कारण पाहुणचारात येणारे अनुभव वेगळे असतात. खरं म्हणजे सगळे स्वार्थाचे धनी असतात. सूनच खरी जबाबदारी पार पाडत असते, कारण मुलाकडे वेळ नसतो आणि मुलाला वेळ मिळाला तरी तो काहीच करू शकत नाही, कारण त्याला सकाळपासून रात्रीपर्यंत आईबाबांना काय द्यावं हेच कळत नाही. मुलगा फक्त आर्थिक जबाबदारी पार पाडू शकतो. मुलगा फक्त विचारतो, जसं आईबाबांनी जेवण केलंय का, चहा पिलाय का, नाश्ता केलाय का, पण ते काय खातात, कोणता चहा पितात हे शोधायचा प्रयत्न तो कधीच करत नाही. आणि ही जवळपास सगळ्या घरांची परिस्थिती आहे. सासूची मनापासून सेवा करणाऱ्या अशा सुनबाई मी अनेक पाहिल्या आहेत. अशा महिलांना मनापासून धन्यवाद देतो. सून हीच म्हातारपणाची खरी काठी आहे असं मी मानतो. हा, पण अजून एक गोष्ट खरी आहे की तुम्हाला सुद्धा समज असायला हवी की सदैव माझा राजा बेटा, माझी राणी मुलगी हा जप सोडा, माझी चांगली सून हे सुद्धा आता अंतर्भूत करा. म्हणून आपल्या सुनेमध्ये फक्त दोष शोधू नका, तिच्या चांगल्या गुणांची प्रशंसा करा. सुनेचा त्याग आणि सेवा ओळखा. मुलगा आणि मुलीच्या आधी सुनेला स्वतःचं समजा आणि माझी मुलगी माझा अभिमान, माझा मुलगा माझा अभिमान हे म्हणणं थांबवा. अभिमानानं म्हणा, माझी सून माझा अभिमान.